आता आम्ही नवीन पिल्लं आणलेली आहेत आणि ती साधी आहेत, नारी सुवर्ण नाही आहेत. 2200 रुपयाला एक पडलेला आहे. अशी लहान कोकरं आणलेली आहेत आणि लहान कोकरं कसं आहे तर त्यांचं संगोपन कसं करायचं ते तुम्हाला सांगते. कारण की आपण त्यांची आई नाही आहे, काय करायचं काय नाही, म्हणजे धावायचं वगैरे खायचं असं काही शिकवायला नाही आहे, त्यामुळे थोडंसं अवघड जातं, पण केलं तर खूप चांगलं आहे. आता बोलला तर ही बघा, ही जी कोकरं आहेत लहान लहान, ह्यांना माझी मुलगी धावते. कारण की कसं आहे, हे धावणं वगैरे संध्याकाळची खूप गरज आहे त्यांना, कारण की ती दूध पियालीत, आपण त्यांना गाईचं दूध बाहेरचं पाजतो, त्यामुळे दूध पियालीत की ती एका कोपऱ्याला जाऊन बसलेली असतात. कारण की त्यांची आई नसल्यामुळे ती अगदी एका कोपऱ्याला गरिबांसारखी बसलेली असतात अगदी. आणि जी ज्यांची आई आहे ती मात्र त्यांच्यासोबत बसतात. म्हणून कसं होतं आहे की ह्यांचं जरा जेव्हा आपण शेडमध्ये जातो, ह्यांना बाहेरच्या दुधाची सवय असते, मेंढीच्या दुधाची नसते. त्यामुळे जेव्हा पण आपण शेडमध्ये जाऊ किंवा आपण त्यांना जवळ जाऊ सोडल्यावरसुद्धा, त्यावेळेला मात्र ती फक्त दुधाला चुसकी मारायला शिकतात. मग असं थोडंसं आपण गव्हाचा भरडा म्हणा किंवा मक्याचा भरडा वगैरे असं जे असेल ते आपण त्यांना द्यायचं खायला, कारण की मग ते खायला शिकतात. पण दूध पाजायच्या आधी द्यायचं, ज्याने ते दूध वगैरे कमी प्रमाणात पितात आणि मग खायला वगैरे असते असते शिकतात. जसं पाळा वगैरे, हिरवा कवळा पाळा असेल तो ठेवायचा पुढ्यात, ज्याने ते थोडं थोडं खायला शिकत जात आहेत आणि मग दूध जास्त पियत नाहीत. आणि दुधामुळे कसं होतं आहे, जिरत नाही एका साईडला बसल्याने. मग अशी माझी मुलं वगैरे धावतात त्यांना संध्याकाळचं, ज्यांना 2 टाईम जमेल त्यांनी 2 टाईम असं पळवावं, आणि ज्यांना समजा 2 टाईम नसेल जमत त्यांनी 1 टाईम जरी 2 ते 3 तास त्यांना त्यांच्याकडे उभं राहिलं, लक्ष दिलं तरी चालतंय. आता बघा, ही जी चुस्की मारतायत ही कशामुळे की त्यांना बाहेरच्या दुधाची सवय आहे, त्यामुळे जेव्हा पण त्यांच्यासमोर माणूस असू दे किंवा आता माझी मुलं तर असतातच, मग त्यावेळेला त्यांना असं वाटतंय की आम्हाला दूध पाजतायत, मग दुधासाठी ती चुस्की मारतायत. आता नाही बोललात तर माझ्या मुलाचं ते कान वगैरे चुपतायत, म्हणजे कान गाळ असं नाक वगैरे जे भेटेल ते चुपतायत. पण ते कशासाठी की त्यांना दूध पाहिजे. त्यांना तिकडून आणलेलं आहे, तिकडे दुधाची सवय होती, त्यामुळे इकडे आणल्यावर पण दुधावर. मग मी काय केलेलं आहे, दूधच नाही पाजायचं, तर त्यांना असं गव्हाचा भरडा वगैरे मक्याचा भरडा असं थोडं थोडं देत राहायचं, ज्याने ते दूध कमी पितील. आणि जेव्हा पण आपण शेडमध्ये जाऊ तर त्यांना असं वाटतंय की आम्हाला दूधच आणतोय, म्हणूनच त्यांना दुधाची सवय कमी करायची आहे. आणि त्यांना जेवढं पळू तेवढं, आता 3 टाईम असतो तिथं 2 टाईम करायचा, 2 टाईमाच्या नंतर एकच टाईम करायचं. हे असं करत गेल्याने त्यांचा फोकस म्हणजे जे चारा वगैरे आपण घालू त्याच्यावर जास्त जाईल, पण दुधावर कमी राहील.
आणि अशाने काय होतं आहे की समजा आपल्या व्यवसायात आपल्याला जर क्वालिटी सांभाळायची असते आणि क्वालिटीचा जो खर्च दुसरीकडून काढायचा असतो, तर ही अशी जी साधी मेंढरं असतात तीसुद्धा सांभाळली तरी चालतात किंवा साध्या मेंढरांचा जरी व्यवसाय करायचा असला तुम्हाला तरीसुद्धा ते करू शकतो आपण. लहान कोकरांना आणून आपल्याकडे मोठे करून विकणे वगैरे. आता ही जी लहान कोकरं आहेत त्यांना आता दूध वगैरे असते असती बंद करायचं, जसं चारा वगैरे खायला लागतील तसं. आणि आपण बाहेरचा दूध पाजतोय त्यामुळे कसं होतंय, जिरणार नाही काही ना, त्यामुळे प्रॉब्लेम येतो. म्हणून ही जी धावणे वगैरे त्यांना पळवणे हे सर्व त्यांना डायजेस्ट होण्यासाठी ते दूध वगैरे. आणि आणल्यापासून आता 4 दिवस झाले तसं तर काही प्रॉब्लेम आला नाही आहे. आणि ह्या लहान कोकरांवर लक्ष ठेवणे, समजा एखादी मेंढी कोपऱ्यात वगैरे बसलेली असेल तर तिला डायजेस्ट होणार नाही, मग समजा ग्राय वॉटर द्यावं लागेल किंवा सोड्याचा पाणी वगैरे वव्याचा पाणी, असं सर्व हे आपल्याला घरगुती उपाय करायचेच आहेत. जसं आपण लहान बाळासाठी वगैरे ग्राय वॉटर वगैरे देतो त्याच्यासाठी तसंच करायचं आहे. पण समजा हे जे अशी धावपळ ह्यांची झाली आणि दूध पाजायच्या आधी हे त्यांना धावायचं आहे, कारण की त्यांना मग भूक पण लागते आणि जे खाल्लेलं आहे ते सुद्धा जिरतो. आणि समजा त्यांनी गव्हाचा भरडा वगैरे खाल्ला तर मग दूध कमी प्रमाणात पितात, त्यामुळे काही अशी जी जिरायचं वगैरे आहे ते जास्त प्रमाणात प्रॉब्लेम येत नाहीत. अशी जी कोकरं आपण सांभाळू तर मात्र लहान कोकरांनासुद्धा आपण चांगल्या क्वालिटीची बनवून विकू शकतो. आणि जेव्हा पण आपण त्यांना आणतो, आता हे बघा ही जी लहान कोकरं आहेत खूप लहान आहेत तशी बोललात तर, पण जेव्हा ही लहान कोकरं आहेत ना, ही आपल्याकडे जी कोकरं आहेत, आता हे काही आमच्या ह्याच्यातली घरातली 3 आहेत आणि हे बघा हे जो आहे तो घरातला आहे, ही जी आहे ती बाहेरची आणलेली आहेत. मग ही जेव्हा पण आपण बाहेरनं आणतो आणि जी आपली लहान कोकरं आहे ते 1-2 दिवस समजा ओरडतील, पण जेव्हा आपल्या ह्या लहान कोकरांसोबत त्यांना अगदी चांगलं जमेल त्यावेळेला मात्र सत्वत वगैरे नाहीत, चांगली त्यांच्यात रमली जातात. आता ह्यांना सवय लागलेली आहे, आता 4 दिवस होऊन गेलेले आहेत, त्यामुळे हे 4 दिवसात आता त्यांच्यात घुळून मुळून राहतात. थोडंफार समजा ती गवत चाचरत असतील तर ही पण थोडंफार जाणार आणि त्यांच्या मागे मागे उड्या वगैरे मारणं, त्यामुळे त्रास नाही होत नंतर सांभाळायला. थोडा 2 दिवस आपल्याला थोडंसं हे करायला लागतंय. आणि जी आपली घरची मेंढरं आहेत त्यांच्यात मग ती रमून जातात. आता ती माझ्या जी मोठी मेंढरं आहेत त्याच्यात जाऊन व्यवस्थित बसतात, त्यांच्या पुढे बसतात. ती मेंढरंसुद्धा ह्या मेंढरांना म्हणजे असं काही करत नाही, त्यामुळे चांगली त्यांच्या पुढ्यात जाऊन बसतात आणि असा त्रासच नाही आहे कशाचा की ह्यांना काही त्रास होतोय किंवा ती मेंढरं सांभाळून घेत नाहीत, असं काहीच होत नाही आहे. तर खूप चांगल्या प्रकारे त्यांच्यात जाऊन बसतात, जणू त्यांचीच पिल्लं आहेत अशी एक त्यांना सवय लागते, त्यामुळे हे सांभाळायला खूप चांगलं आहे. आणि जेव्हा पण तुम्ही अशी बाजारातनं पिल्लं वगैरे आणाल मोठी करायला, त्यावेळेला असं संगोपन करायचं. आणि समजा दूधसोबत त्यांना सुकंच असं जो चारा वगैरे आहे.